सांगली Miraj कुपवाड महापालिका निवडणूक प्रचारासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मिरजेत जाहीर सभा. सांगली Miraj कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचाराला वेग आला असून दिनांक नऊ रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अध्यक्ष अजित पवार हे सांगली दौऱ्यावर येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत भव्य जाहीर सभा आणि प्रचार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या दौऱ्यादरम्यान अजित पवार हे महापालिकेत विविध प्रभागांमधील उमेदवारांच्या प्रचारार्थ नागरिकांशी थेट संवाद साधणार असून विकास कामांचा आढावा घेत आगामी काळातील विकासाचा आराखडा मांडणार आहेत. सांगली Miraj कुपवाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने राबवलेल्या योजना, पायाभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य व शिक्षण क्षेत्रातील कामांची माहिती ते मतदारांना देणार आहेत. अजित पवार यांच्या दौऱ्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित राहणार आहेत. या प्रचार सभेमुळे शहरातील राजकीय वातावरण तापले असून महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताकद अधिक मजबूत होईल असा विश्वास पक्ष नेत्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे. दिनांक नऊ रोजी होणारी ही सभा महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने महत्त्वाची ठरणार असून अजित पवार यांच्या मार्गदर्शनाने उमेदवारांना निश्चितच बळ मिळेल अशी प्रतिक्रिया स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नऊ तारखेला सकाळी नऊ वाजता अजितदादा मिरजमध्ये येत आहेत. साडेनऊला सभा सुरू होईल. आमच्या तिन्ही शहराचे मिळून जे तेहतीस उमेदवार आहेत त्यांच्या प्रचारासाठी म्हणून दादा येत आहेत. दादा येत असताना या सांगली Miraj कुपवाड महापालिकेचा एक रोडमॅप आम्ही केलेला आहे, त्याची घोषणा ते करतील. येत्या पाच वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सत्तेवर येण्याची आम्हाला खात्री आहेच, पण सत्तेवर आल्यानंतर या शहराच्या विकासाचा एक मॉडेल तयार केलेला आहे, त्याची घोषणा ते करतील आणि त्याप्रमाणे येत्या पाच वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महापौर आणि सर्व नगरसेवक निश्चितपणे या शहराच्या विकासासाठी काम करतील. मी सर्वांना आवाहन करतो की नऊ तारखेला सकाळी मिरजमध्ये महाराणा प्रताप चौकामध्ये सभा आहे, त्या निमित्तानं सर्वांनी दादांना ऐकायला यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. विजयी होऊ शकतील असेच उमेदवारांना आम्ही उभा केलेला आहे, त्यामुळं काही अडचण नाही.